शुभ सकाळ सर्वांना. चला हे बघा मस्तपैकी काय चाललंय बघा आपलं आज. सकाळ सकाळ नाश्त्याला मी बनवणार आहे कांदा उत्तप्पा. त्यासाठी मी घेतला रवा, दही, कांदा, शिमला, टमाटर, हरी मिरच. तर चला आता हे सगळं मी मिक्स करणार आहे बरं का. हां, हे सगळं. तर चला आता हो का हे टाकायचं आहे पहिला कांदा. कांदा टाकून घेते, सगळंच टाकते बरं का. आता हे मिक्स करून सगळं टाकून घेते. चला हो का हे सगळं टाकलं आहे आणि मीठसुद्धा टाकलं बरं का. आता आपण टाकणार आहे त्यात मेथी, सुकवलेली मेथी टाकते बरं का मी, कारण आपल्याकडे मेथी होती. आता मी टाकते ह्यात दही, अर्ध दही टाकून घेते ह्यातलं. मस्तपैकी हा का दही टाकून घेतलं आहे. आता मी ह्यात मस्त कालून घेते बरं का, कालून घेते आता. चला आता ह्या काय मस्त असं बनवून घेतलं आहे मी. तर चला आता हे बघा मस्तपैकी आपलं तयार झालेलं आहे. हा हे उत्तप्पा, कन कांदा उत्तप्पा. आता आपण अर्धा तास ह्याला मस्तपैकी असं झाकून ठेवू छानपैकी. हो का आज काय माहिती आहे ना, आज आहे आहे राम रामजी. आज काय तुम्हाला माहिती आहे ना, आज आहे संडे स्पेशल, पोरांची सुट्टी. हा <laughs> तर आज रविवार आहे, तर काय ना काय स्पेशलच बनणार ना, कारण पोरांना कामाला जायचं नाही, काय नाही, घरीच आहेत. तर चला त्याच्यामुळं कांदा उत्तप्पा बनवायला लागलेली आहे. आणि अजून पण काहीतरी बनवणार आहे, पोरांना माहिती नाही आहे. त्या का बसल्यात टी व्ही बघत्यात, नाही दिसत ना.
काय?
रोहन पण तिकडंच आहे, त्यांना माहिती नाही मी काय बनवणार आहे अजून. चला तुम्हाला दाखवते काय बनवते अजून मी. हा चला तर चला हो का हे दही ठेवलेलं आपलं, ह्या दहीमध्ये मी टाकणार आहे आता बेसन. दहीमध्ये बेसन टाकलं ना आता, हा कारण आता बेसन, लाल तिखट, हळदी, नमक हे टाकून घेणार आहे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे दह्यामध्ये, कारण आपल्याला बनवायच्यात हळदी, दही, बेसन, हळदी, लाल तिखट आणि नमक टाकून घेतलंय बरं का. चला आता मस्तपैकी हो का बेसन दह्यामध्ये कालून घेतलेलं आहे बरं का. दही बेसन झाले आता. ह्यात मी आहे ना वरणही टाकलं मेथी, मेथी टाकली मेथी. तर आता ह्यात ही मेथी टाकलेली आहे मी. तर आता आपण हे कशासाठी केलंय ते दाखवते तुम्हाला. चला बघा आपल्याला काय बनवायचंय. आपल्याला तळायच्यात मिरच्या. मिरच्या तळायच्यात कशात आपल्याला माहिती आहे का? दही बेसनात. हम्म दहीचं बेसन आणि दह्याच्या बेसनामध्ये मिरच्या तळायच्यात आपल्याला. तर चला आता तुम्हाला दाखवते पुढं अजून ह्याचं पण. हा आणि हे पण भिजाय टाकलेलं आहे, आहे का. चला मस्तपैकी हो का तेल कढई ठेवली, कढईमध्ये राईचं तेल टाकलेलं आहे. इकडं आपलं दूध गरम व्हायला लागलंय. चहा पण बनवायचा आहे, चहा नाही बनवलेला अजून. तर सकाळ सकाळ सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला आता पहिले हे पोरांचं म्हणजे स दुपारपर्यंत स्वयंपाक करून घेणार आहे. मिरच्या तळून घेणार आहे, अजून काय म्हणतात कांदा उत्तप्पा बनवून घेणार आहे, रोट्या पण संगच बनवून घेणार आहे, आणि जमलं तर दुसरी भाजी पण बघू. म्हणजे दुसरी कामं लई येतात. आज रविवार असले की दुसरी कामं लई असतात. मग स्वयंपाकात गुंतण्यापेक्षा सकाळ सकाळ स्वयंपाक उरकून घेतला आता. चला आता मस्तपैकी हे बघा मस्त आपण ह्याच्यामध्ये आहे ना हिरव्या मिरच्या तुम्हाला माहिती आहे का कशा हे केलेल्या आहेत मी. हे बघा हे असे मधून आहे ना कट केलेले आहेत. दाखवू का कशा कट केल्यात? हे बघा ह्या अशा, ह्या का ह्या अशा कट केलेल्या आहेत मधून. ह्या का ह्या अशा कट करून घ्यायच्या. आणि मग आपण आहे ना असं तळायचं म्हणलं ना, ह्या का अशा भरायच्या ह्याच्यात बेसन भरायचं, तळलेले आहेत ते जिथं कट केलं आहे ना त्यात बेसन भरायचं है ना. ह्या का हे असं उघडायचं, ह्या का असं हे उघडायचं आणि असं असं ह्याच्यात बेसन भरायचं. हाय का नाही? करून बघा तुम्ही, लय मस्त लागेल खायला. एक नंबर खाणं आहे बघा हे. घरच्या घरी काही बनवा तुम्ही. हो का असं कट करायच्या आणि ह्या असं ह्याच्यात मसाला हे भरून घ्यायचा. खाणं एक नंबर आहे आपल्या घरच्या घरी बनवल्यावर. हा तुम्ही म्हणसाल एक नंबर लागतं खायला पण. तर चला आता मी हे बघा टाकून घेतल्या. मला हात धुवायला पाणी दिलं तर बरं होईल बरं का तुम्ही कोणीतरी. बोलिया मग्गे मिलिया, कारण हात धुवायला लागते ना सारखं.
हे बघा आपल्या मिरच्या लय मोठ्या असतात बरं का ह्या. तर ह्याला दोन करायच्या, एकाच्या दोन करायच्या. आणि दोन जर केल्या ना त्याच्यामध्ये कट करायचा. कट मारला ना त्या कट मारल्याच्या नंतर मध्ये मग हे भरायचं आपण मसाला, कांदा, हे काय हे काय म्हणतात बेसन, अजून काय दही, आणि मग भाकरी संग खायला, रोट्या संग खायला एक नंबर लागतं. मध्ये गच्च भरायचं मस्त चिरमध्ये. तर चला आता हो का मस्त तळ्यात ना. तर आता मी आहे ना बनवून घेते आता मस्तपैकी मिरचू, आपलं मिरचू तळलं मिरचू आणि उत्तप्पा पण राहिला अजून बनवायचा खरं जर म्हणलं तर. तर ह्या मिरच्या अशा दोघं करून मी आहे ना ते तुम्हाला माहिती आहे का, माझ्या लक्षात नाही राहिलं तुम्हाला कट कट केलेलं दाखवायचं आहे, मधून कशा कट करायच्या, तर ते नंतर दाखवलं तुम्हाला. तसं करा बरं का, कट केल्याच्या नंतर अगदी मस्त त्यात भरलं जातं. हे बघा आता बघा कशा तळ्या खरपूस आणि तळल्या का नाही, हा अशा तळून घ्यायच्या. हा का चला आता घेऊ का पटापटा बनवून. तुम्हाला माहिती आहे आता माझ्या हातून आहे ना एकदा बनवायला लागलं फेल काय जात नसते. हा बनवायचं फक्त कमी तेवढं. तर मी आता पटकेने बनवून घेते, मग तुम्हाला सगळे बनल्याच्या नंतर ह्या दाखवते. हा तर चला आता आपल्याला लय काम आहे अजून. तर चला मस्त हे बघा ह्या मिरच्या तळायला लागलेली मस्त हिरव्या. हा हे तर आपले बनले भजी, भजी बनलं भजी मस्त पैकी. हो का दिसतात का काय दिसानच हे कसं काय, जाऊ द्या नाही दिसत तर. हो का हे आहेत आपले भजी दह्यातलं बेसनातलं, आणि हे आपल्या हिरव्या मिरच्या. तर कसं वाटलं तुम्हाला आजचं आपले मस्त भजी छान वाटले ना? हो का मस्तपैकी बनवलेत ना? हे का तर चला आता हे मिरच्या घेते मी तळून.
कारण ह्या मिरच्या सुद्धा आपल्याला भाकरी संग चांगल्या लागतात. मीठ टाकायचं वरनं आणि लिंबू पिळायचं जरा. चला हे बघा मस्त मिरच्या तळून घेतलेल्या आहेत आपण. तळल्या ना मिरच्या सुद्धा हिरव्या, हा हिरव्या मिरच्या तळल्या. आणि आपले बघा हे पण झाले. लाईट नाही त्यामुळे दिसणार नाही आता. चला आता हे बघा मस्तपैकी तवा ठेवलेला आहे. हा आणि आता आपल्याला बनवायचं आहे कांदा उत्तप्पा. त्याला मस्त तवा गरम व्हायला लागलाय. इकडे चहा सुद्धा व्हायला लागलाय बरं का. या सगळ्यांनी चहा प्यायला सकाळचा. तर हे बघा हे भजी झालेले आहेत आपले छानपैकी. आणि ह्या मिरच्या आपण तळलेल्या आहेत. हा ही मिरची तळली कशी वाटली हिरवी मिरची तळलेली? हॅ हिरवी मिरची पण तळून घेतली. चला आता हे बघा मस्तपैकी लागल्यात आपले व्हायला उत्तप्पा है ना. छानपैकी आता ह्याला जरा होऊन द्या, मग आपण पलटी मारू. हा तुमच्या सॅम्पलसाठी हे बघा एक बनवलेलं आहे. कसं वाटलं? हा हे तर हे सुद्धा आहे आणि हे बघा हे पण बनवलं आहे बघा. भजी पण आहेत आणि कांदा उत्तप्पा पण आहे. बनलाय ना छान. हे ह्यात लाईट नाही आहे बरं का, चार्जिंग लगेच संपतंय, त्याच्यामुळे मी काय ना ते केलं नाही. हे काय असं पलटायचं. कसं झालं? छान झालं का नाही? हा आता मी घेते सगळे बनवून बरं का आता. हं चला आता घेते बनवून. चला आता हे कडं तुम्ही म्हणता ना हे असं काळं काळं का दिसतंय, तर हे का हे तेल टाकलं होतं मी. कोणचं हे माहिती आहे ना, हिरव्या मिरच्या तळलेलं आहे, तर त्याचंच तेल म्हणलं जरा अजून एवढं टेस्ट येईल त्याच्यामुळं. तर हे बघा मस्त आपले बनायला लागलेले आहेत कांदा उत्तप्पा. हे आहे कांदा उत्तप्पा, हे आहेत आपले भजी. मंदिरामध्ये ठेवलं बरं का, मंदिरमध्ये पण ठेवलेलं आहे. हे काय मंदिरमध्ये पण ठेवलं. आणि हे उत्तप्पा पण तयार झाले. आता पोरं काय टी व्ही लागल्यात बघायला, पण सुरुवात करतील आता खायला. हा चाललंय आता. हे काय मिरच्या पण तळलेल्या आहेत मस्तपैकी, हिरवी मिरची तळली, त्यांना जसं खायचं तसं खात्याल. आणि हे सुद्धा हे पण आणलंय, काय म्हणते त्याला, हे हे सुद्धा आहे.
तर चला आता लागले बनवायला मी मस्तपैकी. या सगळ्यांनी खायला उत्तप्पा, कांदा उत्तप्पा. हे हे असं हे तेल टाकते, हे तेल वाया जात नाही मग है ना, त्याच्यामुळं लाल लाल दिसतंय. तर चला आता घेते बनवून. चला बघा आजचा आपला नाश्ता मी तयार केलेला आहे बरं का. फक्त थोडीशी मेहनत लागते आणि दुसरं काही नाही. मेहनत केलं की सगळं ताजं ताजं फ्रेश फ्रेश जेवण तयार. नाश्ता सकाळचा संडे स्पेशलमध्ये. हे बघा ह्याला ह्या मिरच्यांना काय म्हणसाल तुम्ही, दही आणि बेसन मिरची काय म्हणतात, दही आणि बेसन मिरची असंच काहीतरी म्हणतात ना, तर तेच आहे. दह्यातल्या मिरच्या तळून आहेत बेसनातल्या, साधी आपली मिरची तळलेली आहे. हे काय म्हणतात ह्याला, हा कांदा उत्तप्पा. बघा आता लय बनवलं आहे मरणाचं आहे बघा कांदा उत्तप्पा. या सगळ्यांनी मस्तपैकी कांदा उत्तप्पा खायला. हा ब्रेड पण आणलेले आहेत. तर चला आजचा नाश्ता आहे बघा हा आहे. आता पोरं आहेत ना मस्त सुरुवात करत्याल, कारण तुम्हाला दाखवू का, हे बघा <laughs> हे बघा
काय या नाश्ता करायला सगळेजण.
हाय, या मस्तपैकी कांदा उत्तप्पा खायला सगळेजण.
<laughs> हा कांदा उत्तप्पा खायला या सगळेजण. मम्मीने बनवले आता मस्त हे नाश्ता करणार आहेत पोरं छानपैकी. तर चला कसा वाटला आजचा आपल्याला व्हिडिओ, पोरांसंग खुश वाटतं म्हणजे बरं वाटतं, जरा आनंद वाटतो पोरांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून, आहे का नाही. तर चला या सगळ्यांनी नाश्ता करायला. कसा वाटला आजचा व्हिडिओ ते पण सांगा. सकाळ सकाळचा नाश्त्याचा बनवलेला आहे. अरे खाऊन तर दाखवा रे, दाखवा खाऊन घ्या. चला करा सुरुवात मस्तपैकी. हे संग खा ना, हे मिरची पण आहे, अर्धी पण आहे. यो छान मस्त बनले.
कांदा उत्तप्पा एकच नंबर बनलाय कसं
एकच नंबर.
हा आणि दह्यातल्या मिरच्या पक्की, दह्यातल्या मिरच्या
ब्रेड गेला खाना.
मस्त आहे.
मस्त मस्त बनले म्हणते बरं का, एकच नंबर छान.
एकच नंबर.
एकच नंबर.
चला मस्त झाले मस्तपैकी. या सगळ्यांनी नाश्ता करायला. तर आज सकाळ सकाळचा नाश्ता कसा वाटला तुम्हाला ते पण सांगा. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. बाय कर देऊ.
बाय.
या नाश्ता करायला सगळेजण.